Nandurbar शहरात महाविद्यालय सुरू झाल्याने विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ पाहायला मिळते आहे. अनेक विद्यार्थी हे मोटारसायकलीने ये जा करत असतात, मात्र त्यांच्याकडे लायसन नसते व तीन सीट फिरत असतात. त्यामुळे अशा मुलांवर शहर वाहतूक शाखेकडून मोठ्या प्रमाणावर कारवाया करण्यात येत आहेत. या संदर्भात शहर वाहतूक निरीक्षक अविनाश मोरे यांनी महाविद्यालयीन शिक्षक व पालकांना यापुढील प्रमाणे सूचना दिल्या आहेत. मोटार वाहन व्हीकल ॲक्ट एकशे ऐंशी प्रमाणे मुलांना वाहन चालवण्यासाठी देणाऱ्या व्यक्तीस हे जबाबदार राहत असतात व त्यात प्रावधानप्रमाणे तीन महिन्याची कैदेची शिक्षा किंवा एक हजार रुपये दंड देण्यात येतो. तरी महाविद्यालयाचे प्राचार्य किंवा शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे गाडीचे परवाने तपासून घेणे, ज्यांच्याकडे परवाना आहे अशाच विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या आवारात पार्किंगची परवानगी द्यावी, अन्यथा परवानगी देऊ नये. विद्यार्थ्यांनी देखील तीन सीट फिरणे, वाहन जोरात चालवणे, रेसिंग करणे, मुद्दाम हॉर्न वाजवणे हे प्रकार आढळल्यास मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती निरीक्षक मोरे यांनी दिली आहे.
माझी सर्व पालकांना, कॉलेजचे प्राचार्य, शाळेचे मुख्याध्यापक या सर्वांना अशी विनंती आहे की आपल्या कॉलेजमध्ये येणारी मुलं ही वाहनं घेऊन येतात, त्यांच्याकडं लायसन्स वगैरे काहीही नाही. अशा परिस्थितीत त्यांच्याकडून अपघात झाल्यास खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. मोटार व्हेकल ॲक्टमध्ये कलम एकशे ऐंशीप्रमाणे अशा मुलांना वाहन चालवणाऱ्या चालवायस देणाऱ्या व्यक्ती या जबाबदार राहत असतात आणि त्यामध्ये प्रावधान आहे तीन महिने कैदेची शिक्षा किंवा एक हजार रुपये दंड. तरी कॉलेजच्या प्राचार्य यांनी व शाळेच्या मुख्याध्यापक यांनी मुलं जी गाडी घेऊन येत आहेत त्यांचं लायसन्स आहे का ती खात्री करावी. जे लायसन्स धारक आहेत अशाच मुलांना आपल्या कॉलेजच्या प्रेमायसेसमध्ये पार्किंगची परवानगी द्यावी, अन्यथा अशी परवानगी देऊ नये. अशा मुलांकडून वाहने जोरात चालवणे, हॉर्न वाजवणे, रेसिंग करणे, तसेच वारंवार ज्या काही अपघात वगैरे होतात किंवा काही गोष्टी होतात त्यामध्ये या मुलांचा भरपूर असा हे भाग असतो. याच्यामध्ये अपंगत्व येऊ शकतं. पुढच्याला नुकसान भरपाई देण्याची वेळ आली तर इन्शुरन्स क्लेम होणार नाही आणि आईवडिलांना यामध्ये त्रास होतो. तसेच क्लासलासुद्धा पाठवताना मुलांना गाडी दिली जाते आणि मुलं शिकतायत आमची, क्लासला गेली पाहिजेत असा आग्रहसुद्धा पालक धरतात, तो चुकीचा आहे. मोटर व्हेकल ॲक्ट अशा प्रकारच्या गोष्टींना परवानगी देत नाही आणि ही गोष्ट लक्षात ठेवून त्यांनी त्या मुलांना वाहन देणे बंद करावे. अत्यंत वाहन वापरणे गरजेचंच वाटत असेल तर अशा मुलांना इलेक्ट्रिक गाड्या ज्या आहेत त्या द्याव्यात. त्यांचं स्पीड तीस आहे आणि त्या सत्तर किलोमीटर चालतात, तर पर्यायी वाहनाची व्यवस्था तशी करावी, नाहीतर सायकल आहेत, हिरो कंपनीनं बॅटरीवरच्या सायकल काढलेल्या आहेत, तोही पर्याय बाजारामध्ये उपलब्ध आहे.
आपल्या मुलाचा जीव हा बहुमूल्य आहे, जसं आपल्याला आहे तसं आम्हाला देखील आहे. याच काळजीपोटी आम्ही कारवाई चालू केलेली आहे. तरी माझ्या पालकांना, सर्व पालकांना आव्हान आहे की त्यांनी आपल्या मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये.